हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आज थोडी वेगळ्या व्हिडिओची निवड केलेली आहे आणि नक्कीच तुम्हाला आवडेल. नकारात्मक वातावरण सकारात्मक कसे करावे? दुःख सर्व बाजूंनी कवटाळत आहे, स्वामी भक्ती करत आहात, थोडा तरी बदल होण्याची शक्यता आहे. व्हिडिओची सुरुवात छान अशा नामस्मरणाने झालेली आहे, त्यामुळे स्वामी भक्त असो या नसो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नक्कीच तुमच्या जीवनामध्ये थोडा तरी बदल झाल्याशिवाय राहणार नाही. कसं असताना जेव्हा आपण काहीतरी सकारात्मक गोष्टी करण्याचा विचार करत असतो, जेव्हा आपण काहीतरी चांगलं काम करण्याचा विचार करत असतो, काहीतरी आपल्याला वेगळं करायचं असतं, त्यावेळेला जीवनामध्ये भरपूर अडचणी येतात. आपल्याला आज काहीतरी करायचंय, सगळी काही तयारी केलेली आहे, तुम्ही ते करायला निघाला आहे, पण काहीतरी येऊन टपकणारच, दुधामध्ये माशी पडणारच, असं बऱ्याचदा होतं. पण नेहमी एक लक्षात ठेवा, प्रत्येक गोष्टीची वेळ ठरलेली आहे. कारण ज्या वेळेला सटवीनी टाक टाकलेला असतो असं जुने लोक म्हणायचे, म्हणजेच कारण तुमच्या नशिबात प्रत्येक गोष्ट तुमच्या पाचव्या दिवशी लिहिलेली असते. फक्त आपण निमित्त असतो. प्रत्येक गोष्टीची वेळ ठरलेली असते, निमित्त मात्र आपण ठरलेलो असतो आणि प्रयत्न हे आपण करत राहायचे असतात. ज्या त्या गोष्टीची वेळ ज्या त्या वेळ येतच असते. आणि म्हणतात ना, प्रयत्न अंती परमेश्वर. प्रयत्न केल्यानंतर प्रत्येक गोष्ट अशक्य नसते. तसंच स्वामी म्हणतात ना, अशक्यही शक्य करतील स्वामी. तसंच अशक्य गोष्ट शक्य होते, पण कधी प्रयत्नानंतर. म्हणूनच प्रयत्न, तुम्हाला जेव्हा एखादी गोष्ट मनापासून आवडते आणि तुम्हाला ती सिद्ध साध्य करायची आहे, त्यावेळेला प्रयत्न हे करत राहा. परमेश्वराच्या कृपेने नशिबात असेल तर कधीच चुकणार नाही. फक्त कुठल्याही गोष्टीला विलंब होतो, पण विलंब होतो पण गोष्ट मात्र मिळतेच. म्हणूनच नकारात्मक वातावरण सकारात्मक कसे करायचे ह्या ह्या व्हिडिओतून सांगा सांगण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणूनच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, नक्कीच तुम्हाला आवडेल. तर चला व्हिडिओकडे वळूया. एक शिष्य संसारामध्ये गुरफटलेला, प्रपंचामध्ये अडकलेला आपल्या गुरूंना प्रश्न करत असतो. प्रापंचिक साधकांच्या घरातील वातावरण म्हणजे संसारिक व्यक्तीच्या घरातील वातावरण नेहमीच सकारात्मक असते असं नाही. बऱ्याचदा अनेक साधकांना, अनेक व्यक्तींना काही भक्ती, साधना, उपाय, योजना करायच्या असेल तर भरपूर अडचणी येतात. पर्यायी साधनेकडे दुर्लक्ष होऊ लागते. यावर काही उपाय, आजूबाजूचे वातावरण कसे शुद्ध करायचे, आपले आचरण कसे पवित्र ठेवायचे असा प्रश्न आपल्या गुरूंना विचारत असतात. त्यावेळी गुरु उत्तर देतात, की स्वामींचा विसर हा कोणत्या ना कोणत्याही कारणाने झाला तरी त्याचे फळ मात्र प्रत्येक साधकाला भोगावेच लागते. प्रपंचामधील तात्पुरत्या मिळत असलेल्या सुखाची चटक घरातील प्रत्येकालाच लागते. प्रेमामध्ये प्रत्येक जण गुंतलेला असतो, प्रत्येक जण गुरफाटून जातो, पण त्याचा मान सन्मान योग्य तऱ्हेने जोपासला नाही की त्याचे रूपांतर द्वेषामध्ये होते. आणि मग मात्र जेव्हा साधक साधनेच्या मार्गी लागतो, म्हणजे एखादा भक्त भक्तीच्या मार्गी लागतो, तेव्हा त्याच लोकांना तो चुकीचा वाटू लागतो. कारण भक्तीच्या मार्गातून साधकाची वृत्ती बदलते, त्याची इतर विषयावरील असलेली वासना कमी होऊ लागते. वाईटावर विजय मिळवताना जसं आपल्याला चांगल्याचा पगडा वाईटापेक्षा भरभक्कम करावा लागतो, तसंच वाईट देखील चांगल्यावर मात करायचा प्रयत्न हा करणारच ना. म्हणूनच ती नकारात्मक रूपाने साधकांच्या घरातील इतर व्यक्तीद्वारे साधकास त्रास देऊ लागतात. बऱ्याचदा पाहिलेलं असेल की एखादी उपासना संकल्पपूर्वक सुरू केल्यास साधनेमध्ये भरपूर आलेल्या अडचणी आपली सुरू असलेली साधना भक्ती हे साध हे अर्ध्यावरच सोडतात. त्याचं मुख्य कारण म्हणजे स्वामीवरील असलेला अर्धवट विश्वास. जर तुमचा विश्वास पूर्ण असेल, जर तुमचा विश्वास पूर्ण असता तर तुम्ही कितीही संकट आली असती तरीही अर्धवट उपासना सोडली नसती. म्हणूनच महाराज आहेत, ते बघतील या भावनेने उपासना सुरू ठेवती ठेवली की नाही, आपल्यासोबत कोणतेही कोणीही कसंही वागलं तरी आपण मात्र आपले आचरण शुद्ध ठेवायचे. आपण आपल्या बाजूने वाद टाळायचा. कोणी विनाकारण जाणून बुजून आपल्याशी वाद करायचा प्रयत्न करत असेल तर आपण दुर्लक्ष करायचं. अंतःकरणापासून स्वामींना हाक मारावी. मनाचा धीर कधीही सोडू नये. स्वार्थविरहित साधना सुरू ठेवावी. साधनेचा आपला जोर सुरूच ठेवावा. जर घरातील वातावरण पोषक नसलेच आणि अडचणी अधिक वाढल्या तर थेट मानसपूजेला जोर द्यावा. मुखामध्ये नामस्मरण सतत सुरू ठेवायचे. नामस्मरण नामस्मरण करण्यास कोणतेही बंधन नाही. आजूबाजूला सांगत असलेल्या सर्वांचे ऐकावे, पण नामापासून दुरावा कधीही करू नये. कारण नामस्मरण नामस्मरणामध्ये एवढी प्रचंड शक्ती आहे ना की ती कुठल्याही अडचणीतून तुम्हाला बाहेर काढू शकते. फक्त मनापासून हाक दिली पाहिजे. कोणता कोणतेही उपास करायला पैसे लागत नाहीत किंवा उपास करायला मिळाले नाही तर पोथी पुराण वाचायलाही मिळालं नाही, व्रत वैकल्य करायला मिळालं नाही, तरीही हताश न होता स्वतःचे मन स्वच्छ ठेवून हेही दिवस जातीलच या भावनेने अखंड नामस्मरण करत राहायचे. मनापासून श्रद्धा ठेवायची, मनापासून नामस्मरण करायचं. आपल्या नामस्मरणानेच आजूबाजूचे वातावरण हळूहळू सुधारेल हे नक्कीच. जे जेवण तुम्ही नामस्मरण करत बनवाल त्यातून नामच इतरांच्या पोटात जाईल आणि सर्वांची मानसिकता जरूर बदलेल. कोणत्याही परिस्थितीत स्वतःच्या मनाचा तोल ढळू द्यायचा नाही, कारण तुमच्या इच्छेविरुद्ध गोष्टी या घडणारच, तुमच्यावर आघात हे होणारच. पण मग ही भयानक परीक्षा आहे हे लक्षात ठेवा, कारण जेव्हा परीक्षा होती तेव्हाच रिझल्ट लागतो. म्हणून आपण या परीक्षेत उत्तीर्ण व्हायचं असतं. आपली हाव सोडायची, नामस्मरणाची हाव धरायची, स्वतःला विसरून जायचे, स्वामींना लक्षात ठेवायचे. त्यासाठी स्वामींची तळमळ हवी, स्वामीवर अफाट श्रद्धा हवी आणि मनामध्ये स्वामी नामाचं नामस्मरण हवं. आपल्यावर आलेली आपत्ती टाळण्यासाठी फक्त स्वामींना हाक मारून उपयोग नाही, तर उठता बसता जे काही कार्य घडेल त्याचे संपूर्ण श्रेय हे स्वामी महाराजांना साक्षी ठेवूनच करायचं. ज्याने माया उत्पन्न केली, जो त्या मायेचा अधिपती आहे, त्या स्वामी महाराजांचे आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी आपली देखील तितकीच पात्रता असायला पाहिजे. त्यासाठी नामस्मरणाची अखंड ज्योत तेवेत राहणे गरजेचे आहे. त्यामुळे त्यामुळे भक्तांना साधनेत येणाऱ्या म्हणजे तुमच्या भक्तीत येणाऱ्या अडचणीवर मात करणे सोपे जाईल. घरी आलेल्या पाहुण्यांना अन्नदान करावं, सर्वांसोबत प्रेमाने राहायचे, ज्याचे त्याचे कर्म ज्याच्या त्याच्याकडे सोडायचे, त्यांचा होणारा त्रास स्वामी महाराजांच्या चरणावर अर्पण करायचा. हातामध्ये जे काही संचित असेल त्याचा वापर विनियोग हा सत्कर्मीच करावा. उगाच हाती आहे म्हणून उधळू नये. एखादे लहान बाळ आईच्या भेटीसाठी जसे तळमळते तसेच आपण देखील नामाची कास धरत स्वामींच्या भेटीसाठी तळमळायचं. नाम स्मरावे. विविध परीक्षा आपल्यासमोर येणारच, कारण परीक्षा झाल्याशिवाय योग्यता सिद्ध होत नाही आणि योग्यता असल्याशिवाय योग्य ते मिळत नाही. ज्या अर्थी आपल्या आजूबाजूला अशुद्ध वातावरण आहे त्याच अर्थी आपल्यामध्ये देखील दुर्गुण आहेतच. त्याशिवाय का आपल्याला इतरांचे दुर्गुण दिसतात? आपण जर स्वामी स्वामींचं सर्व सर्वस्व असे मानतो तर मग चहूबाजूला स्वामीच वावरतात ना. सर्वांच्या सर्वांगामध्ये जर स्वामी विराजमान आहेत तर ते चुकीचे कसे?
जेव्हा आपण एखाद्याला नावं ठेवतो, म्हणजे ज्याची त्याची निंदा करतो, नालास्ती करतो, तेव्हा ते करणे गुण आपल्यात आहेत म्हणूनच ना. कारण जेव्हा आपण चुकीचं असतो तेव्हा समोरचा आपल्याला चुकीचं दिसतो, म्हणजेच कुठेतरी व्यक्तीमध्ये ते दुर्गुण आहेतच ना. मग आपल्या आजूबाजूला असलेले घरातील नकारात्मक वातावरण बदलण्यासाठी आपल्याला स्वतःला स्वतःमध्ये बदल घडवणे आवश्यक नाही का? अशा वेळेस स्वामींना शरण जायचे व जमिनीवर नाक घासून त्यांना माफी मागायची व माझे हे दुर्गुण तुम्ही तुमच्या उदरात घ्या, हे स्वामीराया तुम्ही मला तुमच्या सपात्र भक्ती करायचं बळ द्या आणि मला मात्र माझ्या मार्गाने म्हणजेच तुमच्या नामाच्या मार्गासाठी मोकळे करा, असे सांगायचे. त्यामुळे प्रत्येक ठिकाणी आपल्याला आपली चूक लक्षात येते. वारंवार आपण आपली क्षमा याचना केल्यावर, क्षमा मागितल्यावर पुन्हा चूक होणार नाही याची दक्षता व्यक्तीने घेतली पाहिजे. त्यामुळे हळूहळू व्यक्तीमध्ये चित्तशुद्धी होऊ लागते, म्हणजे आचरणात वागण्यात बदल होऊ लागतो, आपली भक्ती मार्गाकडे ओढ निर्माण होते. मग काय, आपलेच अंतःकरण शुद्ध असले की आपल्याला आजू आजूबाजूला त्यांचं एक वलय स्वामी निर्माण करतात व हळूहळू घरातील वातावरण देखील शुद्ध होऊ लागतं. सतत सुरू असलेलं नामस्मरण, त्यामुळे निर्माण झालेली स्वामीवरची अतूट श्रद्धा, विश्वास यामुळे स्वामी आपल्याला योग्य वेळी स्वतःचे आचरण शुद्ध ठेवायला मदत करतात. आणि जेव्हा आपण स्वामी भक्तीमध्ये रममाण होतो, जेव्हा आपण स्वामींच्या नावा नावामध्ये रममाण होतात, त्यावेळी असं समजायचं की आपण स्वामींची सेवा, स्वामींची भक्त भक्ती करण्यास पात्र झालो आहोत. स्वामींनी त्यांचा बालक, त्यांचं बाळ म्हणून त्यांनी आपल्याला त्यांच्या उराशी घेतलेलं आहे. आणि ज्या वेळेला स्वामी त्यांच्या उराशी घेतात, त्यांचं बाळ म्हणून समजतात, त्यावेळेला आपले सगळे संकट स्वामींनी त्यांच्या पदराशी घेतलेले असतात. त्यावेळेला स्वामी महाराजांचा हात आपल्या डोक्यावर असतो. परंतु तोपर्यंत व्यक्तीने म्हणजे आपली साधकांची परीक्षा सुरूच असते. परिस्थिती कितीही बिकट असो, व्यक्तीने नामस्मरणामध्ये कधीही खंड पाडू नये, कारण संकट हे येणारच. म्हटलं ना, परीक्षा दिल्याशिवाय उत म्हणजे पास नापास कळत नाही. आणि जेव्हा तुम्हाला मोठी पदवी गाठायची आहे, मोठी पदवी मिळवायची आहे, त्यावेळेला परीक्षा तर कठीण असणारच, परीक्षा तर बिकट होणारच. त्यामुळे खंबीरपणे उभं राहायचं, स्वतःला कटाक्षाने भक्तीमध्ये रममाण करायचं, कारण कोणत्याही नामस्मरणामध्ये खंड पाडू नाही दिला तर स्वामी महाराज नेहमी आपल्या पाठीशी उभे राहतात आणि त्यांचा एक वाक्य आहेच, त्यांचं एक वाक्य आहेच, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. हे ब्रह्मवाक्य म्हणूनच कायम ध्यानात ठेवायचे. सहज समाधी लागेपर्यंत साधना सुरू ठेवायची, म्हणजे आपण एकदम ध्यानस्थ होऊपर्यंत त्यांच्या नामस्मरण जपामध्ये रममाण होऊन जायचं. कारण स्वामी त्यांचे कार्य घडून घेणारच याची शंभर टक्के खात्री खात्री बाळगायची की आपलं हे कार्य पूर्ण सिद्धीस जाणार, आपलं हे काम पूर्ण होणार असा पूर्णपणे विश्वास स्वामीवर ठेवायचा आणि नक्कीच त्यांची सेवा करायची. त्या त्याचा मोबदला स्वामी महाराज तुम्हाला शंभर टक्के देणारच. फक्त तुमची मनापासून श्रद्धा आणि अतूट विश्वास पाहिजे. कुठल्याही गोष्टीवर विश्वास ठेवा. विश्वासाचे फळं हे गोडच असतात, म्हणून विश्वास असेल तर तुम्हाला त्याचा मोबदला चांगला मिळतो. अविश्वास दाखवला तर नेहमी डगमगल्या जातं. म्हणून कुठल्याही परिस्थिती येऊ द्या, स्वामी महाराजावर अतूट श्रद्धा, अतूट विश्वास आणि त्यांचं नामस्मरण यामध्ये कधीही खंड पडू देऊ नका. उठता बसता खाता पिता झोपता बसता कायमस्वरूपी श्री स्वामी समर्थ म्हणायला काहीही लागत नाही. असं कशातही लिहिलं नाही की तुम्ही वेळ ठरवलीच पाहिजे आणि याच वेळेला तुम्ही नामस्मरण केलं पाहिजे. नामस्मरणामध्ये प्रचंड अशी तुफान ताकद भरलेली आहे आणि त्या ताकदीच्या जोरावर कुठलीही अशक्यही गोष्ट शक्य करू शकताल. आणि नक्कीच हा स्वामी महाराजांचा संदेश आहे. आणि कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि स्वामी भक्त असेल तर कमेंटमध्ये नक्की श्री स्वामी समर्थ लिहा आणि जास्तीत जास्त व्यक्तीपर्यंत नक्की शेअर करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.